Navchetna Idea Video, जन्म ते तीन वर्ष मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका मजेदार खेळाने केली होती. दाखवलेल्या क्रियाकृतीतून मूल स्वतःची काळजी घेणे, भावना व्यक्त करणे, स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यास कसे शिकते हे पाहिले. तसेच बाळाला ढेकर कसा काढाल याबद्दल माहितीपर व्हिडिओ आपण पाहिलात. तुम्ही या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजून घेतली असेल. तसेच मुलांसोबत दाखवलेले खेळ तुम्ही खेळून घेतले असतील. चला तर तुम्हाला आलेले अनुभव सर्वांना सांगा. आपले अनुभव सांगेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया. या आठवड्याचा मजेदार खेळ खेळूया, ज्याचे नाव आहे रुमाल उचलणे. मातांचे दोन गट करा आणि त्यांना समोरासमोर उभे करा. प्रत्येक जोडीमध्ये काही अंतर ठेवून रुमाल किंवा एखादी वस्तू ठेवा. आता दोन्ही गट एकमेकांसमोर तोंड करून उभे राहतील. लीडर मातेने एक दोन तीन बोलल्यावर रुमाल उचलायचा आहे. जी माता सर्वात आधी रुमाल उचलेल ती विजेता असेल. हा गमतीशीर खेळ खेळेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या खेळाचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. बाळाचं रडणं हे अतिशय सामान्य गोष्ट आहे. या माध्यमातून ते त्याला काहीतरी हवं असल्याचं आपल्याला सांगते किंवा त्याला काहीतरी त्रास होत आहे हे सांगण्याचा प्रयत्न करते. चला तर समजून घेऊया की बाळ कोणकोणत्या कारणामुळे रडू शकते. भूक लागणे. झोपण्याआधी बाळाचे पोट अर्धवट भरलेले असेल तर ते हमखास रात्री उठून रडायला लागते. अशा वेळी त्याला खायला देणे गरजेचे असते. बाळ तीन महिन्यापेक्षा कमी वयाचे असल्यास आईने त्याला दूध पाजावे. पोटात गॅस होणे. बाळाच्या रडण्याचे दुसरे कारण म्हणजे त्याच्या पोटात गॅस तयार होणे. दूध पाजताना किंवा बॉटलमधून दूध पिताना हवा बाळाच्या पोटात जाते आणि त्यामुळे पोटात गॅस निर्माण होतो. हा त्रास होऊ नये म्हणून बाळाला दूध पाजल्यावर ढेकर काढावा. बाळाच्या पाठीवर हळूहळू चोळल्याने सुद्धा गॅस निघून जातो. लंगोट ओले होणे. रात्री झोपेत सुसू केल्यामुळे बाळाचं लंगोट ओले होते. या ओलाव्यामुळे बाळाची झोपमोड होते व ते रडायला लागते. अशा वेळी सर्वप्रथम त्याचे लंगोट बदलावे. थंडी किंवा गरमी लागणे. उन्हाळ्यात रात्रीच्या वेळेस बाळ रडत उठलं की पहिले तपासावे त्याला जास्त घाम तर आला नाही ना. उन्हाळ्यात जर बाळाला खूप कपडे अंगावर चढवून झोपवलं तर त्याला गरम होऊन तो रडायला लागतो. अशा वेळी लगेच त्याचे कपडे काढून त्याला शांत होऊ द्यावे. गरम कमी झाले की ते आपोआप झोपेल. थंडीच्या वेळेस मात्र याच्या उलट करावे. जास्त थंडी लागल्यास तो झोपणार नाही. अशा वेळेस त्याला ऊब देणारे कपडे घालावे.
दात येणे. बाळाचे वय हे चार महिन्याच्या आसपास आहे आणि तो रात्रीचा रडत उठत असेल तर समजावे की तो दातामुळे रडत आहे. याचे अजून एक लक्षण म्हणजे त्याच्या तोंडातून खूप लाळ सुद्धा गळायला सुरुवात होते. अशावेळी त्याच्या हिरड्यांची मालिश करावी. हिरड्यांची जळजळ कमी करण्यासाठी त्याच्या हातात थंड केलेली खेळणी द्यावीत. खेळणी चावण्याचा प्रयत्न करेल आणि त्याच्या हिरड्यांना आराम मिळेल. वरील माहिती समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो सर्व माता आळीपाळीने सांगतील. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा. दाखवलेल्या खेळांतून मुलाची हळूहळू लेखनाची तयारी होऊ लागते.
आई मुलाच्या हातात बांगडी देईल. मुलाला बांगडी हातात पकडण्यास प्रोत्साहित करा. मुलाला हातात पेन्सिल पकडून त्याला जमिनीवर किंवा भिंतीवर रेघोट्या ओढण्यास प्रोत्साहित करा. मुलाला कागदावर डावीकडून उजवीकडे आणि वरून खाली पेन्सिलने रेषा रेखाटून दाखवा. मुलालाही तसे करण्यास प्रोत्साहित करा. मुलाला कागदावर पेन्सिलने गोल बनवून दाखवा आणि आपण गोल बनवला असे सांगा. मुलालाही तसे करण्यास प्रोत्साहित करा.
आपल्या मुलांच्या वयोगटानुसार खेळ समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे तुम्हाला तुमच्या मुलांच्या वयोगटानुसार कोणता खेळ खेळायचा आहे हे समजले असेल. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत दररोज काही वेळ काढून अवश्य खेळा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या. नमस्कार.